जगदंब. आमच्याकडे पिढीजात जोगवा मागण्याची प्रथा आहे. हा जोगवा पाच घरी मागितला जातो आणि यामध्ये तांदळाचं दान दिलं जातं. आमच्याकडे ललिता पंचमीचंही व्रत असतं. या व्रताच्या आदल्या दिवशी हा जोगवा म्हणजे चतुर्थीला मागितला जातो आणि त्याचा प्रसाद ललिता पंचमीला आम्ही ग्रहण करतो. यावर्षी स्वामी समर्थांच्या मठातही जोगवा मागण्याचा एक सुंदर योग आला. जगदंब उदयोस्तु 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 उदयो.
द्वैत सारुनी माळ मी घालीन, द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन. द्वैत सारुनी माळ मी घालीन, भेद रहित वारीसी जाईन. ऐचा जोगवा जोगवा मागीन, ऐचा जोगवा जोगवा मागीन.